नमस्कार सगळ्यांना. जेवण करायला बसलेत सगळे. ज्ञानेश्वरी, अनुष्का, चिऊ, माही. इकडं मी बसले, इकडं आमचा सोना दादा आहे, तिकडं प्रसाद आहे, इकडे हे येतं आणि इकडे आप्पा येतं. तिकडं आई खुर्ची बसली आहे. आई देखरेखीसाठी आहे आणि बाय बाय चल की बाय पण आहे आणि
बसा वहिनी दोघी सगळेजण बसा जेवून घ्या.
वहिनी पण येतात आहे.
मग एकदा सगळं हे कराय.
वहिनींनी बाळाला घेतले तर सगळी आता जेवायला बसलोय. आत्ता वाजले 10:30. जेवण करून घराकडे निघायचं आहे, त्याच्यामुळं लवकर
नाही राहा की 15-20 दिवस आणि.
काय राख की काय त्याला?
लवकर जेवायला बसलोय. काय म्हणते?
राहा म्हणलं आणि चांगलं दोन चार आठवडा तू.
राहू का? माझी तेवढी वांग्याची झाडं भिजवणार का घरी जाऊन?
हो बी जाऊते की.
हा मग मी राहते, माझं नाही काय. तसं मी मला आता नाही पण वांग्याची लावल्यात कितीच झाडं मी.
वांगी लावल्यात का काय? होय अजून
हां, मिरच्याची आहे तर 10-15.
मिरच्याची.
चांगली आल्यात का?
हो अशी
हम्म.
आता त्याला 2-4 दिवसात पाणी.
आत्याला म्हणले की सोडा, मस्त आल्या त्या वांगी ही. तर काय नाही हो जावा बापू, काय म्हणता बोला की जरा तुम्ही.
जेवू दे की त्यांना.
काय नाही ती माझ्यात नुसतं पीस पीस वाय.
<laughs> पीस पाहिजे तर आता 2 दिवस खाल्ले, आता निघा की घरी.
हम्म. तेच पाहिजे तेच. निघायचं की.
वांग्याची भाजी केली आहे, वांगी देऊ का?
पीस दे की त्यातलं वांग्याचं.
रात्रीच निघणार होते पप्पा.
हम्म.
रात्रीच निघणार होता ना घरी.
शुभ्रा चल.
तर काय नाही, जेवण चाललंय, एक व्हिडिओ काढा म्हणलं. वहिनींनी मस्तपैकी भरून वांग केलंय, ज्वारीच्या भाकरी केल्यात, लोणचं हाय, कांदा हाय, लिंबू हाय, सगळं हाय, हाय का नाही? आणि चिऊचा तर दुसरा टाईम आहे जेवायचा. जेवली, भांडं धुवून आणलं ना, आम्ही जेवायला बसलो, परत भांडं घेऊन आले, म्हणले मला पण जेवायचं आहे का नाही? मामीच्या हातची भाजी आवडते ना तुला? हं? मामीच्या हातची काय?
बोलत जा की माहित लताराचा. हो बी म्हणत जा ना.
नाही, तिने मम्मीने सांगितले बोलायचं नाही लय, आहे का नाही? हां, ती बोलत नाही लय. अनुष्का बाय, तुमचं काय हो? काय नाही.
निवांत आहे ती.
ज्ञान तुझं काय? काय नाही, सगळे आता आम्ही घराकडे निघालो या, कारण घरी कसलंच कर्मा नाही, पोरी नाही तर ती की म्हणलं आपल्या दोन्हीचे दोन्ही पोरी घेऊन घरी जायचे. <laughs> म्हणलं बर.
अयो बया.
<laughs> काय?
राहू दे इथं.
आई.
सुट्टी लागोस तर माझं नाही काय बाहेर.
अयो अयो, आता आता व्हिडिओ
व्हिडिओत नाही, खरोखर राहू दे.
नाही, खोटं बोलू नका.
अगं खरोखर राहू दे. तुझ्या आईची शपथ घेऊ का?
राहू दे की जायला 8-15 दिवस जगू दे. का तिच्या मरणाची वाट बघताय सगळेजण?
माझ्या आईची नका शपथ घेऊ.
तुला वाटत असेल तर होय आपा. बरं राहून दे.
आता मला काल येतानाच, परवा येतानाच म्हणलं.
नाही बाई, मी काय बोललो ना, तू माझ्याबरोबर आली नव्हती.
मग कोणाबरोबर आली मी?
हा, माझ्याबरोबर आली असती मी बोललो नाही राहू दे.
म्हणजे आमची शुभ्रा मोठी होत तरी जगू दे मला.
तर असू द्या.
अहो तसं नाही, पण बकी नाही ते घरी माझं काम तरी होतंय, मी कामावर तरी काम टचून करतोय.
हो की मी तुम्हाला अडवतीच नाही तरी कामावर जाऊ नका म्हणून.
हा ना.
आता सकाळचं उठल्या उठल्या 6, 6:30ला तर कामावर जाते ते, संध्याकाळी 9, 9:30ला येतात.
आता
मी एकदा फोन बी करत नाही, मी म्हणते बरं बाबा गेलाय कामावर.
आता माझं कामच नाही झालं, आता फक्त एकच राहिले, काजडमधलं काम राहिले
तुला काय घ्यायचं घे.
हां.
आणि आपल्या घराचं काम. एक काजडमधलं 2-4 दिवसात काम संपवायचं आणि आपलं
हां, मग काय परत सासरवाडीत येऊन राहतात काय?
आपल्या घराचं वास्तुक शांती आली ना, मी कामं सगळी संपवली मित्रांनो.
हा, वास्तू हाय लक्षात म्हणायचं, हाय लक्षात. <laughs>
काय झाले, सगळी कामं संपवली गुजबाच्या
हा.
अ वहिनी चलाय.
यात्रेपर्यंत.
वांग देऊ का?
मोरगावचं संपवलं, MIDC संपवलं, सगळी कल्ली संपली. आता एक काम संपवायचं आणि आमच्या घराच्या कामाला चालू करायचं.
वाडा जेवायला.
लय दिवस झालं, 4 महिने झालं बंद आहे.
हम्म.
तेवढं झालं की निवांत झालो घरीच.
बरं, असं दे. ओ वहिनी, चला जेवाय. वांग्याची भाजी छान झाली, मस्त झाली, संपत आली, चला.
संपत आली चला.
शुभ्राबाईला आणा आपल्या इकडं दाखवायला.
शुभ्राबाई हाय उघडी.
गरमीच लय आहे आणि काय आहे. तर असू द्या, व्हिडिओ कसा वाटला सांगा. बाय सगळ्यांना.
वहिनी, तुमचं नालीतलं पांजर आणलं का हो?
आणि जेवायला या सगळ्यांनी.
हा.